Omkar enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, शिवानी रेसिडेन्सी, मुद्रे, कर्जत. Mobile number 9370722398. Swami Samarth भाकरी सेंटर. आमच्याकडे ऑर्डरप्रमाणे तांदळाच्या, ज्वारीच्या, नाचणीच्या भाकरी व चपाती, पुरणपोळी ऑर्डरप्रमाणे मिळतील. प्रोप्रायटर अरुण कर्णूक, 8390993420. कमळ नागरी पतपेढी कर्ज घोटाळा, खातेदारांची फसवणूक. कमळ नागरी पतपेढीने कर्ज मंजुरीच्या नावाखाली शेकडो खातेदारांची मोठी फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. एजंट सत्यनारायण गाढवे आणि संचालक शशिकांत बांदोडकर यांनी खातेदारांना फक्त 25% ते 50% कर्ज रक्कम देऊन उर्वरित पैसे हडपले. नागरिकांनी पनवेल शाखेकडे विचारणा केली असता उलट धमक्या देण्यात आल्या. आता गुंडांच्या सहाय्याने दडपशाही करत कर्जवसुली सुरू असून घरातील सामान जप्त करण्याचे प्रकार घडत आहेत. खातेदारांनी पोलिसांत तक्रार दाखल करण्याची मागणी केली. शासनाने या फसवणुकीची सखोल चौकशी करून कठोर कारवाई करावी, अशी मागणी करण्यात येत आहे. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
अरे सर, हमें नेरल में रहता हूँ। नेरल में सर, निर्माण नगरी में सर, कमल पतपेटी महिला नगरी से मतलब ये चल रहा था लोन के लिए। मतलब हम लोग फार्म भरे थे। फार्म भर के सामने वाला जो साहेब था, हम लोग इधर लाया पनवेल में, तुमको लोन मिलेगा, लेकिन सर साइन लेकर के हम लोग को पैसे दिए नहीं। हम लोग काफ़ी दिन तक परेशान था।
आपका कितना लोन था?
सर, 50,000 के नाम पे हमने फार्म भरा था।
कितना दिया आपको?
सर, एक बार बोले 10,000 लोन देगा, 10,000 मिलेगा और बाकी पैसे बाद मिलेगा। 10,000 का हम लोग ये किया, साइन किया खिड़की पे, और खिड़की पे किया सर, पैसे हम लोग को हाथ में नहीं मिला। हम लोग बोले सोमवार को ऑफिस में आ जा। हम लोग सोमवार से सर ऑफिस में चक्कर मार रहा हूँ, आज तक सर मिले नहीं। ऑफिस बंद बंद बंद, आज काफ़ी दिन हो गया सर।
संभाजी तुंगे, मी नेरूळवरून आली आहे. आम्हाला कमल पेटपडीमधून लोन भेटणार होता.
कुठली पतपेढी?
कोमल.
कमल का?
कमल, कमल, सॉरी, कमल, कमल पेटपडी. त्याने आम्हाला सांगितलेलं की तुम्हाला 50,000चं लोन भेटेल. तर आम्ही म्हटलं हां चालेल. त्यानंतर आम्हाला म्हणजे सह्या बिया त्यांनी घेतल्या आमच्या, पण असं आम्हाला केलं का आमच्या मागं असं कोणतरी लागले असं केलं, अशा सह्या घेतल्या ते आम्हाला. अशा रस्त्या रस्त्यांच्यावरून आमच्या जाऊन सह्या घेतल्या त्या लोकांनी.
तुम्हाला बँकेत नेले नाही का?
बँकेमध्ये त्यांनी आम्हाला नेलंच नाही. थोडंसं नेलं पण ते खिडकीमध्ये तिथेची घेतलं.
थांबा म्हणून असं सांगायचं.
हा?
इथे थांबा, सही करून दिलाय ना तुम्ही? सही केल्या ना?
सह्या दिल्या आम्ही करून, पण आम्हाला हातामध्ये 30-30च हजार दिले आणि बाकीचे पैसे त्यांनी त्या लोकांनी दिलेच नाही.
किती लाखाचं लोन घेतलं?
50,000चं, लाखाचं नाही, 50,000चं. त्या लोकांनी आम्हाला 20-20 हजार दिलेच नाही, 30च दिले.
असं झालं. आणि नंतरला आमच्याला पैसे द्यायचं.
आणि आता मागतायत किती?
हं?
आता किती मागतायत?
आता मागतात ते डायरेक्ट म्हणजे आमचे वाढतच गेले आहे.
तो पण 20,000चा हप्ता मागतात.
व्याज पण मागतायत आणि 50.
हा, व्याज पण ना मुद्दल पण सगळंच मागतात ते पैसे. आता आम्ही कुठून देणार एवढे पैसे? आम्ही धुणं भांडी करणार नाही बाई.
आम्ही त्यांना बोललो, आम्ही 30 घेतलेत ना, आम्ही 30 फेडायला तयार आहेत ना.
हा, आम्ही काय सांगितलं तर तुम्ही नारायण गाडवे यांना आणा, आम्ही पैसे भरायला तयार आहोत, त्यांना तुम्ही आणा बोलले, असं सांगितलं आम्ही त्यांना.
आता पतपेढी आहे का ती?
आम्ही 30 घेतलेत ना, आम्ही 30 तुमची पूर्ण करायला तयार आहे. तर ते बोलतात तसं चालणार नाही, तुमच्या नावावर टाकतो.
ठीक आहे ना?
पण आमच्या हातात नाही, आम्हाला बँकेची बुक पण नाही.
हातात आम्हाला बुक पण नाही दिलं, काहीच नाही दिलं, बुक पण नाही दिली आम्हाला त्या लोकांनी. आणि आम्हाला सांगितलं की बाकीचे पैसे तुम्हाला नंतर भेटतील.
म्हणजे तुमची फसवणूक झाली थोडक्यात.
हो, फसवणूक केली आमची.
आणि कोण कोण होते फसवणूक करण्यासाठी?
फसवणूक करण्यासाठी म्हणजे नारायण गाडवे, सत्यनारायण आणि हे पाईकराव पायनमाळला राहतात ते पण होते.
बाईकराव कोण आणि तो कोण भाषा का?
भाषे बोदरचे हप्ते न्यायला भाषेचे यायचं,
हा, भाषे. आणि भाषेचे यायचे हप्ते न्यायला नंतर
आणि बांदोलकर?
नाही, भाषे यायचे,
ते नाही कधी आलं, भाषे यायचं. तसं बघायला तर माझ्याकडे पावत्या पण आहेत अजून पण भरलेले यांचे ते पावत्या आहेत माझ्याकडे, नाही असं नाही.
भाषे यायचे. तर भाषा एक दिवशी मी असं बोलली की बघा, मी तुम्हाला 30,000चा का हप्ता आहे तो देईन, 50चा द्यायचोच नाही बोलली.
बांदोलकरचं नाव घ्या.
बांदुलकर होते ते सांगायचे की यांच्याकडनं सह्या, बांदुलकर होते ते सांगायचे की यांच्याकडनं सह्या करून घ्या, त्यांना पैसे भेटतील असं सांगायचे.
सर्व कर्जत नेरळचे रहिवासी आहोत. आम्ही इकडे बोल न्याय हक्कासाठी नेरळ पनवेल पोलीस स्टेशनला आलो आहोत. कारण का आमच्या भरपूर या कमल महिला पतपेढीने अन्याय केलेला आहे. कारण आम्हाला तिथं म्हणजे पतपेढीची परमिशन नसताना सुद्धा तिथे ना लोन वाटप करण्यात आलेलं आणि लोन वाटप करताना त्यांनी काय केलं, लोकांचे तिथं साईन वगैरे करून फॉर्म भरून इथं पनवेलच्या शाखेमध्ये आणलं आणि शाखेमध्ये आणल्यानंतर त्यांना जी लोनची अमाऊंट दिली होती, मान्य केली होती, तेव्हा 50, कोणाला 25, 75 लाख, ती अमाऊंट न देता आहे ना यांच्या खात्यामध्ये जमा न होता ती अमाऊंट त्यांनी काय केलं, विड्रॉल स्लिपवर साईन करून त्यांचे जे एजंट नेमलेले होते सत्यनारायण गाडवे त्यांच्या हातामध्ये ती अमाऊंट विड्रॉल केलेली कॅश काउंटरवरून घेतली आणि जे संचालक आहे शशिकांत बांदोलकर यांच्या कॅबिनमध्ये गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी ती काय राहिलेली अमाऊंट काय बाकीचे अमाऊंट ते घेऊन आले आणि आम्हाला बोलले की तुम्हाला इथं अमाऊंट नाही भेटणार, तुम्ही नेरळच्या ऑफिसला या, तिथं तुम्हाला आले होते अमाऊंट देऊ. बाकी आम्ही दुसऱ्या दिवशी नेरळच्या ऑफिसला गेलो तर ज्यांचे 50,000चं लोन झालेलं मंजूर त्यांना कोणाला 20 भेटले, 75 होते त्यांना कोणाला 30, 35 असे भेटले, लाखात दिले त्यांना 50,000 रुपये भेटले. अशी जेव्हा त्यांनी विचारलं की राहिलेली उर्वरित अमाऊंट आम्हाला कधी भेटणार आहे, तर तेव्हा ते बोलले की ही अमाऊंट तुम्हाला आहे ना पुढचा आमचा एक चेक पास होईल तेव्हा भेटणार आहे. असं करून त्यांनी वेळ काढला आणि नंतर वेळ काढून झाल्यानंतर थोड्या दिवसामध्येच त्या एजंटने ते ऑफिस बंद केलं आणि तो गायब झाला. त्याच्यानंतर आम्ही भरपूर त्या एजंटसाठी शोधाशोध केली, तो काय भेटलाच नाही. परंतु नंतर मग पतपेढीने थोड्या दिवसांनी आम्हाला जी लोन अमाऊंट मंजूर झालेली त्याच्यावर आम्हाला एक वर्षानंतर त्यांनी इन्क्वायरी चालू केली. आम्ही जे चेक दिले होते तिथं लोनचे, ते चेक बाउन्स करून आम्हाला चेक बाउन्सच्या केसमध्ये ना कोर्ट कचेऱ्या करायला लावले. त्याच्यानंतर त्यांनी शांत न बसता आता त्यांनी एकदम आमचे बँकेचे खाते, ते बँक अकाउंटचे खाते पण स्विच करून येणे त्या बँकेतले अमाऊंट पण त्यांनी आता काढून घ्यायला लागले. काही लोकांच्या घरावर पण जप्तीचे ऑर्डर आणलेत. या असं नाहक आमच्यावर अन्याय चालू आहे. त्यामुळं आम्ही एक न्याय हक्कासाठी प्रेस मीडियांना विनंती करतो की आम्हाला ह्याच्यातून काहीतरी न्याय भेटावा, जेणेकरून आम्ही जी काय आम्हाला दिलेली रक्कम आहे ती आम्ही पूर्णपणे भरण्यास तयार आहे. जे एजंट सत्यनारायण गाडवे आणि शशिकांत बांदोलकर यांच्यावर चांगली कठोर कारवाई करावी, ही माझी विनंती.